नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक मुन्नाभाई पकाली, माजी नगरसेवक सनी महाजन, सलीम पाच्छापुरे, विनू अय्यंगार, बाबा शिंदे, वाशिम अत्तार, अशोक धोत्रे, सुजय शिंदे मित्रमंडळ जत, जिल्हा सांगली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना अशोकराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रावसाहेब पाटील साहेब, उपसभापती. शुभेच्छुक श्री काडप्पा वारद साहेब, संचालक, सांगली बाजार समिती सांगली. सर्व कर्मचारी वर्ग, सांगली बाजार समिती सांगली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक एस बी चौधरी, सहाय्यक सचिव के बी केंगार, सहसचिव पी के शिंदे, पर्यवेक्षक S I Teli, F G Khatim, Y L Todkar, K B Jadhav, S S Havaldar, T S Mane यांसह सर्व कर्मचारी वर्ग जत, दुय्यम बाजार समिती जत, जिल्हा सांगली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक विनायक अय्यंगार, अय्यंगार बेकरी, जत, तालुका जत. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश बामणे, माजी नगरसेवक Yogesh Bamne, hotel Vaishali permit room restaurant bar A C lodging room, taluka Jat, जिल्हा सांगली. जत शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, पावसात चिखलाचे साम्राज्य, वाहनधारकांना मोठ्या अडचणी. जत शहरातील विविध प्रभागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. पावसाळा सुरू होताच काही रस्ते चालण्यालायकही राहिलेले नाहीत. विशेषतः प्रभाग क्रमांक आठ मधील पांढऱ्या बंगल्याच्या मागील रस्त्याची अवस्था अत्यंत गंभीर झाली आहे. पहिल्याच पावसात संपूर्ण रस्ता चिखलमय झाला असून नागरिकांना तसेच वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या भागातील रस्ता पूर्णतः कच्चा असून कोणत्याही डांबरीकरणाची किंवा सिमेंट कॉन्क्रीटची व्यवस्था नाही. त्यामुळे थोडासा पाऊस पडला तरी रस्त्यावर घसरडा चिखल साचतो. यामुळे दुचाकी चालकांना वाहन चालवताना धोका निर्माण होतो. अनेक वेळा अपघाताच्या घटना घडल्याचं नागरिकांनी सांगितलंय. शाळकरी मुले, वृद्ध व्यक्ती आणि रुग्णांना या रस्त्यावरून चालणं म्हणजे दिव्यच आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. वारंवार मागणी करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
या भागातील स्थानिक नागरिकांची मागणी केली आहे. तसेच तातडीनं रस्त्याचं डांबरीकरण करण्यात यावे, पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर किमान खडी टाकून चालण्यायोग्य बनवावं अशी वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनावर कारवाई करावी. जत शहर विकासाच्या दिशेनं वाटचाल करत आहे, मात्र मूलभूत सुविधांमध्ये होणारी ही गैरसोय प्रशासनाच्या नियोजन शून्यतेचं प्रतिबिंब दाखवते. नागरिकांना दिलासा देण्यासाठी तात्काळ पावलं उचलण्याचं गरज आहे. मध्यंतरी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कचरा संदर्भात चांगलाच दम भरला होता. त्यासमोर संबंधित गटातील कचरा उचलण्यासंदर्भात तातडीनं स्वच्छ करण्यात आले. मात्र आता या मुख्याधिकाऱ्यांची बदली झाली तरी आता नव्यानं मुख्याधिकाऱ्यांची नेमणूक करून तातडीनं अशा रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी होत आहे.